असे फारच कमी लोक असतात ज्यांच्याकडे दुसऱ्यांना प्रेरणा देण्यासारख्या गोष्टी असतात. तुम्ही त्यातीलच एक आहात, याचा आम्हाला अभिमान आहे. आपल्या या यशाबद्दल आपलं हार्दिक अभिनंदन. रिटा जाधव यांनी लभाण बंजारा सामाजिक संघ यासाठी केलेल्या कार्याची दखल घेऊन लभाण बंजारा सामाजिक संघ महाराष्ट्र राज्याच्या विकासासाठी, समाजातील अडीअडचणी सोडवण्यासाठी आपले अनमोल योगदान, वेळ देऊन समाज सुधारण्यासाठी आणि महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण महाराष्ट्रभर काम कराल अशी अपेक्षा करत रिटा जालू जाधव यांची नियुक्ती महाराष्ट्र प्रदेश महिला युवती प्रदेशाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. लभाण बंजारा सामाजिक संघ संस्थापक अध्यक्ष रवींद्र गांगोले यांच्या सहीचे नियुक्तीपत्र रिटा जाधव यांना देण्यात आले. यावेळी लभाण बंजारा सामाजिक संघ नाशिक पदाधिकारी उपस्थित होते. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना नवनियुक्त लभाण बंजारा सामाजिक संघ महिला युवती प्रदेशाध्यक्ष रिटा जाधव आणि उपस्थित मान्यवरांनी दिली.
आज गुढीपाडवा या शुभमुहूर्ताच्या दिवशी आमच्या महिला कार्यकर्ता रिटा जालू जाधव यांची महिला युवती प्रदेशाध्यक्षपदी लभाण बंजारा सामाजिक संघ यांनी त्यांच्यावर ही जबाबदारी टाकली आहे. तरी ही जबाबदारी ते अतिशय चांगल्यारीत्या पार पाडतील. महिलांमध्ये असणाऱ्या अडीअडचणी, समाजामधल्या असलेल्या अडीअडचणी या सोडवण्यासाठी एक महिला म्हणून, एक सक्षम नेतृत्व म्हणून नेहमी समाजाला हवं असतं. मला असं वाटतं की ते आज असं नेतृत्व आमच्या रिटा जाधव या नावाने मिळालं आहे. ते राहणाऱ्या शिरूरचे आहे, पण प्रॉपर त्यांचं चेनेज हे अतिशय महिलांमध्ये चांगलं असल्या कारणाने त्यांना महिलांमधल्या अनेक बचत गट असतील, त्यानंतर अनेक राष्ट्रीय पार्ट्या असतील, त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं पद पण त्यांच्याकडे आहे शिरूर महिला तालुकाचं. तर आपण त्यांना हे पद देताना शुभेच्छा यासाठी देतोय की एक सक्षम नेतृत्व मिळालं, त्या नेतृत्वामुळे नक्कीच समाज पुढे जाईल अशी मी त्यांना लभाण बंजारा सामाजिक संघातर्फे शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय श्रीराम. जय.
आज गुढीपाडव्यानिमित्त मला नाशिकमध्ये सर आमचे रवींद्र सर गांगुले यांनी मला ह्या मुहूर्तावर बोलवलं आणि त्या मुहूर्तावरती मी माझ्या लभाण बंजारा सामाजिक संघटना ह्याच्यातली महिला असो किंवा जेंट्स असो, लेक असो किंवा लेकी असो, सगळ्यांसाठी प्रामाणिकपणे काम करेन व त्यांच्या नेतृत्वाखाली उतरेल. प्रत्येकाचे प्रश्न हे सॉर्ट आउट केले जातील. त्यामुळं मी हे काम माझ्यावर जबाबदारीने घेत आहे आणि ते पार पाडणार एवढी जिद्द ठेवते. आणि हॅपी गुढीपाडवा.
जय श्रीराम, जय सेवालाल. गुढीपाडव्याच्या इथं जमलेल्या सगळ्यांना माझ्याकडनं हार्दिक शुभेच्छा. आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती आमच्या बहिणी रिटा जाधव ताई यांचा लभाण बंजारा सामाजिक संघ महाराष्ट्र प्रदेश युवती अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ताईंकडनं मला अशी अपेक्षा आहे की पुढे समाजासाठी दिवस रात्र काम करून समाजाला न्याय मिळवून द्यावा, हीच ताईंकडनं मला अपेक्षा आहे. आणि ताईंवरती माझा पूर्ण विश्वास आहे की समाजासाठी ते कंटिन्यू काम करतील आणि समाजाला न्याय मिळवूनच देतील आणि त्यांची जबाबदारी पूर्णपणे ते पार पाडतील. जय सेवालाल.
काम करायचं बरं.
लभाण बंजारा सामाजिक संघ प्रदेश उपाध्यक्ष हेमंत डांगे, कार्याध्यक्ष मंगलदास म्हस्के, सचिव शाणू भालेराव, भाजपा जिल्हा अध्यक्ष नाशिक भटके विमुक्त आघाडी अरुण राठोड, मंगळ शिंदे, रमेश डांगे, सुरेश म्हस्के, सुभाष गुजर, रमेश दळवी, कैलास पवार, नितीन दळवी, सुरेश नवले, अशोक डांगे, विनोद जाधव, भिका भिडे, दशरथ माळी, सौ भारतीताई म्हस्के, विकास भिडे, पप्पू ढाबळे, विलास गांगोले, संजय जाधव, सुनील जाधव, अनिल भिडे, चंदा भिडे, हेमंत मोरे, संदीप भिडे, पंची डांगे, विकास जाधव, भाईलाल माळी, देवचंद पवार, सुरेश जोंधळे आदी पदाधिकाऱ्यांनी नवनियुक्त लभाण बंजारा सामाजिक संघ महिला युवती प्रदेशाध्यक्ष रिटा जाधव यांना शुभेच्छा दिल्या. वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.